जय श्रीराम मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राहुल शेठ घुसळे तसेच दिगंबर शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो होता आणि यांच्या फार्मवर जवळ 30-35 गिर गाई उपलब्ध आहे. तसेच 1-2 म्हैस सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. आज मित्रांनो रुद्र डेअरी फार्मची खासियत मित्रांनो 100% खात्री दिली जाते शेतकऱ्यांना. जर गाय खरेदी केली तुम्ही तर वेलेली गाय असेल तर तिचं मोजमाप करून दिले जातं आणि वेलेली गाय नसेल तर सडाची आणि अंगाची 100% खात्री दिली जाते. तुम्हाला जर गिर गाय खरेदी करायची असेल तर प्रत्येक गायचे दर आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गायचा दर उपलब्ध होऊन जाईल. दिगंबर शेठ जय श्रीराम.
बोला. जय श्रीराम.
आज किती म्हणले आपल्याकडे?
आता आपल्याकडे आज आहे ना 25 ते 30 गाई आहेत.
25 ते 30 गाय उपलब्ध आहेत. साधारण ही एक नंबरची गाय आहे, काय दर लावता हो तिचा?
ही एक नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला खाली होती, एक 8 दिवस कच्ची आहे.
हा, किमतीच कसं होईल सर?
हिला हिचे 60,000 सांगून आपण 55,000 रुपये फायनल घेणार आहेत. हा,
55,000ला फायनल देत आहे. दुधाची काय क्षमता राहील सर अंदाजे?
दुधाची 10 लिटरची 10 लिटर पर्यंत चालनी.
10 लिटर पर्यंत चालेल.
हा,
पाहता मित्रांनो अशा स्वरूपाची गाय आहे. एक नंबरची खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा. दिगंबर शेठ, ही 2 नंबरची गाय आहे.
हे मोठ्या मापाची गाई आहे आणि एक 4 दात गाई.
हा, काय किंमत होईल सर?
हिचे 70 सांगून 65 ला फायनल करू आपण हिचे.
65ला फायनल देत आहे.
हा,
ओके, तिची काय क्षमता राहील, किती वेताची आहे?
ही दुसऱ्या हाताची.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी पहा, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. 3 नंबरची गाय दिगंबर शेठ,
3 नंबरची आहे ना, ही तिसऱ्यांदा खाली होते, एक 8 दिवस कच्ची.
किमतीच कसं होईल सर?
हिचे 60 सांगून 55,000 फायनल देऊ.
55,000ला फायनल देत आहे. पाहता मित्रांनो ही 3 नंबरची गाय आहे, क्वालिटी पाहून घ्या. दिगंबर शेठ, ही 4 नंबरची आहे.
ही काँक्रेस मध्ये प्युअर काँक्रेस, हे 10 ते 12 दिवसाची कच्ची आहे.
हा, किमतीच कसं होईल सर?
हिचे आपण 65,000 सांगतोय, 60 ला फायनल होईल. आणि 14 लिटर दोन्ही येताला 14 लिटर पिळलेली गाई ही तिसऱ्यांदा खाली होती.
60ला फायनल द्या. 4 नंबरची गाय.
हा,
5 नंबरची गाय सर
5 नंबरची गाई आहे ना, ही आताच ही 3 गाई सेल झालेल्या आहेत याच्यामधले.
झाल्यात का?
हा, याला आपले लातूरचे कस्टमर होते त्यांना दिलेले आहेत.
कशी दिली सर?
ही 55,000ला दिलेली गाई.
पाहता मित्रांनो गाई अशा स्वरूपाची आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर सेम अशा सुद्धा उपलब्ध असतात. दिगंबर शेठ, ही मोठ्या मापाची गाय.
ही मोठ्या मापाची आहे ना, प्युअर भावनगरमध्ये आहे, दुसऱ्या हाताला खाली होते. हिची आपण किंमत 90,000 ठेवलेली.
पाहताय मित्रांनो ही 6 नंबरची गाय आहे. गायची क्वालिटी पहा. पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. काय होईल म्हणले फायनल?
हिचे आपण 85,000 रुपयाला फायनल देऊ.
85,000ला फायनल देत आहे. पाहताय 7 नंबरच्या गाईचं काय सांगताय?
7 नंबरची गाई आहे ना, एक 20 ते 25 दिवस कच्ची आहे, एकदम शांत. ही एक 12 लिटरची हिची गॅरंटी.
12 लिटरची गॅरंटी देत आहे.
हा,
किती वेताची असेल ती?
ही दुसऱ्या हाताची.
पाहताय मित्रांनो, गाईची क्वालिटी अशा स्वरूपाची, काशेचा आकार पाहून घ्या. मग काय होईल फायनल?
हिची किंमत आपण 65,000 सांगून 60,000 रुपयाला फायनल देऊ.
काय सांगताय सर हिचं?
हिची आपण 65,000 रुपये सांगून 60,000 रुपयाला फायनल देऊ.
60,000ला फायनल देत आहे.
फायनल.
पाहताय मित्रांनो, गाईचा कलर
एक 15 ते 20 दिवसाची कच्ची आहे, एकदम शांत स्वभावाची,
क्वालिटी आहे, पूर्णतः डार्क कलर आहे गाईला.
एकदम रेड कलर आहे.
काशेचा आकार पहा. फायनल किती होईल म्हणले?
60,000 रुपये फायनल आहे.
हा, त्या गाईचं काय सांगताय?
ही तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. आता 8 लिटर दूध ते, खाली कालवड आहे.
8 नंबरची नी
हा, 8 नंबर.
काय होईल म्हणले हिची क्षमता?
हिची क्षमता द्यायची किंमत 55,000 रुपये फायनल होईल. खाली कालवड आहे.
दूध किती म्हणले सध्या?
आता 2 दिवसाची गेलेली, आता 4-4 लिटर चीक चालू होईल.
म्हणजे 2 टायमाच मिळून 8 लिटर चेक देते.
हा हा,
हा, व्हाईट मधली काय सांगता यायचं?
ही 10 लिटर दूध चालू आहे. हिचे आपण 55,000 रुपये सांगून 51,000ला फायनल देऊ.
51,000ला फायनल देत आहे. मित्रांनो, गाय तुम्हाला दुबळी दिसत असेल, पण ही आताच गाडीतून गाय उतरलेली आहे, त्यामुळे गायला क्वालिटी आहे.
खाली कोंड येईल. आज गाडीतून उतर
आणि वेलेली गाय आहे ना,
वेलेली, 10 लिटर दूध चालू आहे तिला आता.
10 लिटर सध्या चालू आहे. पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, अशा स्वरूपाची गाय आहे.
55,000 सांगून एक 50ला फायनल देऊ. हिला बी एक 8 ते 9 लिटर दूध चालू आहे, खाली कोंडे.
खाली खोंड आहे का? 2 टायमाच मिळून 9 लिटर सध्या चालू आहे.
हो, फायनल 50,000 रुपये.
फायनल ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर काशीचा आकार पाहून घ्या. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा, पुढल्या गाईचं काय सांगितलं?
ही मोठ्या मापाची गाई आहे, हिला खाली कारवड आहे.
किमतीच काय होईल सर?
हिचे 60,000 रुपये सांगतोय आपण. या वराला बसल्यावर थोडंफार कमी करून आपण देऊ, 55-56 पर्यंत देऊ.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे, खरेदी करायची असेल.
खाली बी कालवड आहे.
खाली कालवडीचं दूध किती आहे सध्या म्हणले?
आता तिला 8 लिटर दूध चालू आहे.
फायनल काय होईल?
तिचे फायनल 55,000 रुपये होते.
पाहता मित्रांनो, काय अशा स्वरूपाची आहे. हिचं काय सांगताय?
हिचे आपण 65 सांगतोय. हिला बी खाली कारवडे, हिला दोन्ही टायमाला पिळून आणि 4 दात कालवडे. हिचे आपण 60,000 रुपये फायनल फायनल सांगतोय.
ओके. दूध किती म्हणले सध्या?
आता दोन्ही टायमाला 10 लिटर दूध आहे.
पहिलं रोज आहे ना?
पहिला रुची, 4 दात.
हिचं काय सांगताय?
हिला खाली कालवडे, हिला दोन्ही टायमाला एक 8 ते 9 लिटर दूध निघते.
काबरी.
हिचे आपण फायनल 45,000 ठेवलेले आहेत.
ओके. दूध किती म्हणले 2 टायमाचं?
8 ते 10, 8 लिटर.
हो.
त्या बांडीचं काय सांगताय?
ह्या बी दोन गाई सेल झालेल्या आहेत लातूरसाठी.
झालेत का?
हो.
कसे गेले त्या?
ही एक 55,000 रुपयाला गेली आणि ती 51,000 रुपयाला गेली.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर सध्याचे दर अशा प्रकारचे आहेत गाईचे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय मशीनचं काय सांगताय?
म्हशींचे आपण ह्या म्हशींचे 2,70,000 रुपये सांगतोय जोडीचे.
जोडीचं. पाहताय मित्रांनो, काशीचा आकार पहा. दूध किती देतात या?
या दोन्ही टायमिंगला आहे ना 6-6 लिटर, दोन्ही टायमिंगचे 10-10 लिटर दूध देतात.
10-10 लिटर रेडकाचं बागून.
हा, रेडकाचं बघून
पाहता मित्रांनो, म्हैस खरेदी करायची असेल तर दुधाचं मोजमाप करून तुम्हाला म्हैस उपलब्ध आहे.
देऊ शकतो आपण.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बरं शेठ, या गायांचं काय सांगताय?
ह्या गाय ना 5-5 महिने गाभण येतात आणि प्युअर मध्ये येतात. आपण यांना ऑफर मध्ये 31-31 हजार रुपये ऑफर ठेवलेली यांची दोन्हींची.
5-5 महिन्याचे गाभण आहेत का?
हा, आणि 2-2 लिटर दूध देतात.
सध्या दूध पण आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाचे गाय एक टायमाला 2 लिटर का?
हा, 2 लिटर
शिवाय गाभण आहेत.
गाभण येतात. चेक करून फायनल यांचे आपण 31-31 हजार रुपये ठेवलेले आहेत कालवडीच्या दरात.
किमतीच कसं होईल हो? कालवडीच्या दरात गाभण गाई.
चेक करून न्यायच्या गाभण.
पाहताय मित्रांनो, गाभण गाई आहेत 5-5 महिन्याच्या कालवडीच्या दरात तुम्हाला उपलब्ध आहे. शिवाय दूध चालू आहे, गाई गाभण असून सुद्धा दूध आहे. हे कोणचेच आहे?
ये गायचं आहे, एक नंबर गायचं आहे.
एक नंबर गायचे गाई वासरू हातावर देते का?
आणि ही हातावर देते दूध काढून. हा, खुराक ठेवल्यानंतर दूध काढून देते.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कालवडी पण आहेत ना दिगंबर शेठ आपल्याकडे?
आहे ना.
कालवडीचं काय सांगताय?
ही प्युअर मधली कारवड आहे, भावनगर मधली आणि आदत आहे. 1 ते 2 ते 3 महिन्यात ही भरवल्या जाईन. हिची आपण 40,000 रुपये सांगून 35,000 रुपये फायनल आहे.
पाहता मित्रांनो, कालवडीची क्वालिटी पहा, माथा पहा, कालवडीचा साईज पहा. काय होईल फायनल म्हणलीच?
35,000 रुपये फायनल होती हिची.
पाहता मित्रांनो, साईज भरपूर मोठी आहे कालवडीची. आणि या गायचं काय सांगताय?
ही गाय एक 10 ते 15 दिवस कच्ची आहे.
काय सांगताय?
10 ते 15 दिवस कच्ची आहे, दुसऱ्या हाताला खाली होते. हिची आपण फायनल आहे ना 50,000 रुपये ठेवलेली किंमत.
50,000. अंदाजे काय क्षमता राहू शकते याची?
हिची पहिल्या वेताला 10 लिटर दूध काढलेलं आहे हिने.
असे का? कालवडीच काय सांगता पुढल्या?
पुढची कारवड बी आदत आहे, तिची आपण 35,000 किंमत करतोय, 31,000 रुपयाला फायनल ठेवलेली किंमत.
31,000ला देत आहे.
हो.
पाहता मित्रांनो, क्वालिटी पाहून घ्या कालवडीची. आज भरपूर माल उपलब्ध आहे मित्रांनो, दररोज एवढाच माल उपलब्ध असतो. तुम्हाला खरेदी करायचं
ही पहिल्या येताची कालवड आहे, 4 दात. हिची आपण 55,000 सांगून 51,000 फायनल ठेवलेली किंमत.
51,000ला फायनल देत आहे.
फायनल.
पाहता मित्रांनो, कितीच बाकी दिला?
हिला एक 8 दिवस बाकी आहे.
पाहता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे कालवड आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.